नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी suryakant pagare या व्हिडिओच्या माध्यमामधून मी सर्व शेतकरी बांधवांचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलो आहोत. सोमठाणा तालुका येवला इथला टोमॅटोचा प्लॉट आहे. तर आता तुम्ही बघू शकता, तर या प्लॉटमध्ये तुम्ही ही फुलकळी आणि जी टोमॅटोला जी फुलकळी लागलेली आणि त्याची सेटिंग कशा प्रकारे झाली, ही टोमॅटोला जी फुलकळी दिसते ही कशा प्रकारे वाटते व्हिडिओच्या माध्यमामधून कमेंटमध्ये सांगा. बघा शेतकरी मित्रांनो, कशा प्रकारची या टोमॅटोला फुलकळी लागलेली, एकच नंबर या प्लॉटला ही फुलकळी लागलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, साधारणतः पस्तीस ते चाळीस दिवसाचा प्लॉट झालेला मला असं वाटतंय बुवा असं. तर या व्हिडिओच्या माध्यमामधून तुम्ही आता बघा का या टोमॅटोला कशा प्रकारची फुलकळी लागलेली आहे आणि कशा प्रकारची सेटिंग झालेली आहे. तर हा जो ज्यांचा प्लॉट आहे तर ते शेतकरी त्या साईडला उभे आहे, तर आपण त्यांच्याकडे जाणार आहोत आणि त्यांना विचारूया का ह्या टोमॅटोचं त्यांनी कशा प्रकारचं नियोजन केलं, कशा प्रकारचं या फुलकळीसाठी त्यांनी व्यवस्थापन केलंय, आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. चला तर आपण त्यांच्याकडे जाऊया. तर आपण त्यांच्याकडे आता आलेलो आहे. तर आपण त्यांच्याकडनं या टोमॅटो बद्दल त्यांनी कशा प्रकारचं व्यवस्थापन केलं, नियोजन केलं हे आपण त्यांच्याकडनं जाणून घ्या. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव सुनील तुळशीराम गणगाव, राहणार सोमठाणदेश, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
तर टोमॅटोचा प्लॉट तुम्ही लागवड केली बरोबर?
हो.
तर किती दिवसाचा टोमॅटोचा प्लॉट झालेला आहे?
आजच्या दिवशी हा अडतीस दिवसाचा प्लॉट झालेला आहे.
बघा शेतकरी मित्रांनो, अडतीस दिवसाचा प्लॉट झालेला आहे. तर ही फुलकळी बघा. तर कोणती व्हरायटी टोमॅटोची?
हे टमाट्याचे सिजंटाचे एकशे आठ व्हरायटी.
बरोबर. तर ही जी फुलकळी आम्ही बघतोय तर या फुलकळीसाठी तुम्ही कशा प्रकारचं नियोजन केलेलं एकदा आम्हाला सांगा ना.
हम्म हो साहेब, हे एक वेळेस पगारे साहेब स्वतः आलते विजिटला, येऊन त्यांनी सांगितलं का आमचं विलबॉन्ड विलबॉन्ड हे प्रोडक्ट आहे, तुम्ही वापरा बा. आणि हे मी पाच सहा वर्षापासून नेहमी वापरत होतो, पण मग साहेबांनी फक्त त्याच्यात करेक्शन केले का कोणत्या स्टेजला वापरलं पाहिजे.
हे विलबॉन्ड हे पगारे साहेबांच्या मार्ग नसून तर मी चार पाच वर्षापासून हे विलबॉन्ड हे प्रोडक्ट दरवर्षी वापरायचो, पण साहेबांच्या सांगण्यानुसार मी फक्त त्याच्या स्टेजेसला चेंज केले. मी पंधरा ते सोळा दिवशी वापरावी, मग पंधरा सोळा दिवस वापरले नाही, याला एकही स्प्रे दुसरा घेतला नाही, फुटवा एकदम उत्तम निघतो या, या प्रोडक्टनं. आणि त्यानंतर तीस आणि पस्तीस दिवसाच्या दरम्यान जर एक स्प्रे जर घेतला, याची फुलकळी सेटिंग आणि पेऱ्यातले जे आपलं जे अंतर आहे एकदम मेंटेन ठेवून काळोखी प्लॉट राहतो. म्हणजे क-, आपल्याला थोडक्यात सांगायचं एवढंच आहे का या प्लॉटला इतर पी जी आर जास्त वापरल्यापेक्षा विलबॉन्ड आणि कोणत्या परिस्थितीत पाऊस असू नाही तर तुमचा असा उन्हाळा असू त्या स्टेजेसला हे वापरल्यानं पिकाचा ट्रेस सुद्धा कमी करतं. आणि खालून हे विलबॉन्ड नाही पण खालून आपण जर ब्रँड जे आर हे ते जर दिला ना भरपूर फुट होत. दुसरा अतिरेक वापरायचा खर्च कमी केला पाहिजे शेतकऱ्यांनी, हे फक्त मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो.
बरं, मला एक सांगा ना, आता ही टोमॅटोला तुम्हाला जी फुलकळी जी दिसती तर हिचं काय म्हणजे नेमकं ही फुलकळी एवढी कशा प्रकारे लागली बुवा असं म्हणजे काय केलं तुम्ही यासाठी फुलकळी वाढायसाठी असं?
हो. हो. फुलकळी वाढायसाठी काहीच नाही, फक्त हे ब्रँडचा स्प्रे दोनदा स्प्रे घेतले, दुसरं काहीच नाही, त्याचीच जादूच म्हणलं तरी चालेल तुम्ही आज रोजी.
हा. बरोबर. म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, का टोमॅटोला जी आपण ही फुलकळी जी बघतोय तर ही फुलकळी त्यांचं म्हणणं असं आहे का विलबॉन्डचे दोन स्प्रे घेतले त्याच्यामुळे त्यांच्या टोमॅटोला फुटवा असेल, फुलकळी असेल, जी सेटिंग झाली असेल ती एक नंबर झाली. तर तुम्ही किती वर्षापासून हे विलबॉन्ड प्रोडक्ट तुम्ही वापरता असं?
हे विलबॉन्ड प्रोडक्ट मी जवळपास मार्केट म्हणजे टमाटर दरवर्षी मी करतो, तर दरवर्षी करतो. हे चार पाच सहा वर्षापासून पाच सहा वर्षापासून मी दुसरं फुटव्यासाठी आणि फुलकळीसाठी दुसरं प्रोडक्ट वापरायची मला गरजच नाही पडत.
बरोबर. आणि किती प्रमाण घेता त्या बॉन्डचं?
इतकं बॉन्डच्या सुरुवातीला पाणी कमीच लागतं, सुरुवातीला पंधरा ग्रॅमने वापरतो, नंतर तीस तीस ग्रॅमने वापरतो.
दोनशे लिटर पाण्यासाठी.
हो, दोनशे लिटर पाण्यासाठी.
बरोबर. बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे पण असा टोमॅटोचा प्लॉट असेल जो फुटव्याच्या अवस्थेत असेल किंवा काही प्लॉट जर असतील तुमच्या फुलकळीच्या अवस्थेत असेल, जिथं फुलकळी कमी असेल तर तिथं विलबॉन्ड या औषधाचा तुम्ही अवश्य वापर करा, जेणेकरून तुमची फुलांची संख्या वाढेल आणि सेटिंग पण चांगली होईल, पेऱ्यातलं अंतर एकदम मापात राहील. तर या शेतकऱ्या विलबॉन्ड हे प्रोडक्ट वापरलेलं आहे आणि ते अतिशय समाधानी. तर बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही या बॉन्ड औषधाबद्दल काय सांगशाल असं?
बाकीच्या शेतकऱ्यांना एक सांगितलं, आपला वेळ आणि पैसा खर्च पण वाचतो आणि रिपोर्ट याचे एवढे प्रोडक्ट बाकीचे वापर आपण नाव नाही ठेवतो कोणत्याच याला, पण बाकीचे वापरल्यापेक्षा एकदा तुम्ही नक्की विलबॉन्ड हे प्रोडक्ट वापरून पहा. मी आज नाही ते चार पाच वर्षापासून वापरतोय, खूप छान रिपोर्ट आहे.
बरोबर.
बरं काहीच नाही, पा कोणत्याही स्टेजला वापरा आणि कोणत्याही वातावरणात एकदम रिपोर्ट चांगले निघणार याचे.
चालेल, मग हे वापरून तुम्ही समाधानी आहे ना?
हो, खूप समाधानी.
बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण आपल्या टोमॅटो पिकामध्ये या औषधाचा विलबॉन्ड या औषधाचा आपल्या टोमॅटो असेल भाजीपाला पिकामध्ये अवश्य वापर करा आणि आपल्या टोमॅटो असेल भाजीपाला पिकाचं उत्पन्न वाढवा. धन्यवाद.